DNA news Nashik, शोध सत्याचा.
रेल्वे प्रवासासाठी जनतेची वाढती मागणी आणि गरज लक्षात घेता मध्य रेल्वेकडून सुविधांच्या विस्ताराला देखील गती दिली जाते. रेल्वेनं गेल्या 3 महिन्यांमध्ये विविध गाड्यांमध्ये सामान्य द्वितीय श्रेणीचे 600 नवीन अतिरिक्त डबे जोडले असून याच पाठोपाठ आता भारतीय रेल्वे नोव्हेंबर अखेरपर्यंत 370 नियमित गाड्यांमध्ये सामान्य द्वितीय श्रेणीचे 1000 रेल्वे डबे जोडणार असल्याची माहिती समोर आली आहे. मध्य रेल्वे 42 गाड्यांमध्ये 90 नॉन AC डबे देखील समाविष्ट करणार आहे. तर या उपक्रमामुळे द्वितीय श्रेणीमधून दररोज सुमारे 1 लाख अतिरिक्त प्रवाशांना प्रवास करता येणार असल्यानं प्रवाशांचा प्रवास आणखीनच सुखकर होणार आहे. तर पुढील 2 वर्षांमध्ये नॉन AC श्रेणीचे 10,000हून अधिक डबे जोडण्याचा निर्णय मध्य रेल्वेकडून घेण्यात आला आहे. सामान्य श्रेणीतील प्रवाशांसाठी सुविधांचा विस्तार करणं सर्वोच्च प्राथमिकता असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. सामान्य वर्गातील प्रवासी रेल्वेच्या सर्वोच्च प्राधान्यांपैकी एक आहेत. रेल्वे सर्व श्रेणीतील प्रवाशांना जास्तीत जास्त जलद सुविधा देण्यासाठी विविध दिशेनं काम करत आहे. याच अंतर्गत जुलै ते नोव्हेंबर या 3 महिन्यांमध्ये 10 नवीन GS डबे गाड्यांना जोडण्यात आले आहेत. यामुळे दररोज हजारो अतिरिक्त प्रवासी प्रवास करू शकणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.